Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
गिरणी कामगार संघर्ष समितीच्या वतीने नुकताच मुंबईच्या लालबाग येथील भारतमाता टॉकीजवळ गिरणी कामगारांच्या नव्या घरासाठी तसेच कोनगाव येथे म्हाडाकडून देण्यात आलेल्या घरांच्या दुरुस्ती आणि मेंटेनन्सबाबतच्या मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आले. सदरचे आंदोलन समितीचे श्री प्रवीण घाग व श्री प्रवीण एरुणकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यावेळी बहुसंख्य कोनगाव येथील गिरणी कामगार त्यांच्या व्यथा मांडण्यासाठी सहभागी झाले. कोनगाव येथील घरांची लॉटरी 2016ला झाली, 2020ला पैसे भरून झाले, परंतु पुढे कोरोनामुळे घरांचा ताबा रखडला. दरम्यान कोरोना सेंटरमुळे सर्व घरांची दुरवस्था झालेली असून त्यांच्या दुरुस्तीची जबाबदारी म्हाडाची असून त्यात म्हाडाने हलगर्जीपणा केल्याने त्या घरांना अव्वाच्या सव्वा म्हणजेच महिना 3511 रुपये इतका मेंटेनन्स लावण्यात आल्याने सर्व गिरणी कामगारांमध्ये रोष असून हा मेंटेनन्स कमी करायला हवा या मागणीसह आता सुरुवातीला 3 ते 4 वर्ष हा मेंटेनन्स माफ करावा अशी मागणी जोर धरत आहे. म्हाडाने सर्व रूमधारकांचे पैसे 4 वर्ष बँकेत ठेवून त्यांच्या व्याजाचे काय केले असा संतप्त सवाल देखील कामगार वर्गातून येत आहे. याबाबत जाहीरपणे डॉक्टर संतोष सावंत यांनी धरणे आंदोलनात आपली भूमिका मांडली. महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध केला. पाहूया एक विशेष भाग.
समोर बसून आज मी इतक्या वर्षानंतर तुमच्या समोर आलो आहे. खरं तर आता ह्या शिंदेताई वगैरे ह्या सगळ्या बसलेल्या आहेत, ह्या सगळ्या त्यावेळेपासून माझ्या आईबरोबर यायच्या, दत्ता ईश्वरगर्जी साहेब होते त्यांच्या आंदोलनात त्या सहभागी झाल्या होत्या. पण आज इतक्या वर्षानंतर आई जागेवरती आहे, तिचं प्रतिनिधित्व मी करतोय. परंतु काही लोकांच्या संघर्षातनं कोनगावला जी घरं मिळाली त्या घरांच्या बाबतीमध्ये आज इतकी दुरावस्था झालेली आहे की आपल्याला त्या ठिकाणी शब्दामध्ये ते मांडता येणार नाही. खरं तर आपला जो संघर्ष चालू आहे मुंबईतल्या रस्त्यांवरती उतरून, हा खरा संघर्ष आहे आणि ह्या सरकारचा आपण खऱ्या अर्थाने निषेध केलाच पाहिजे असं मला वाटतं. कारण ह्या सरकारनं काही गिरणी कामगारांना त्या ठिकाणी पाणी पाजण्याचं काम केलेलं आहे. आम्हाला त्या ठिकाणी आमिष दाखवली की तुम्हाला जिथे कुठे घर मिळेल ते घर तुम्ही घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे. आम्ही आमच्या आईच्या वडिलांच्याकडे वयाचा भान ठेवून आम्ही म्हटलं ठीक आहे, जिथे मिळाल तिथे आपण ते घर घेऊया. आज कोनगावला घर मिळालं. 2016ला या घराची चावी त्या ठिकाणी लॉटरी झाली. 2016 नंतर त्याची फॉर्मॅलिटी आम्ही पूर्ण केली आणि जवळजवळ 2001 2002च्या दरम्यान तिथून पुढे ह्या सगळ्या गोष्टी सुरू होत्या. 16 नंतर 20मध्ये आम्ही पैसे भरले. आम्हाला 2024च्या 15 तारखेला त्या घराची चावी मिळाली. पण आपल्याला सांगायला मला अतिशय वाईट वाटतं की त्या घरांची जी चावी देण्याची जी पद्धत आहे, त्या तिकडे जे घर आहे त्या घरांची एवढी दुरावस्था आहे, ती बिल्डिंग पडलेली आहे, त्याच्या खिडक्या तुटलेल्या आहेत, त्या आतमध्ये लाईट नाहीत, तिथे कुठेही कुठलीही व्यवस्था नाही, जायला व्यवस्था नाही. पनवेलवरून तिकडे जायचं म्हटलं तर ती देखील व्यवस्था त्या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. अशा एका कोपऱ्यामध्ये आणि मुंबईपासून लांब अशा ठिकाणी या मुंबईतल्या गिरणी कामगार त्या ठिकाणी येऊन ठेवलेला आहे. वय झालंय, ज्याच्या घरात अशी मुलं त्याला पाहत नाहीत, अशा लोकांना त्या ठिकाणी 3500चा मेंटेनन्स भरता येईल का? कधीच भरता येणार नाहीये. म्हणून या सरकारचा आपण जाहीर निषेध केला पाहिजे. मी म्हणतो महाराष्ट्र सरकारचा जाहीर निषेध, महाराष्ट्र सरकारचा जाहीर निषेध. खऱ्या अर्थानं आम्हाला या सरकारनं आम्हाला त्या ठिकाणी तुमच्या तोंडाला पानं पुसलेले आहेत. मी या सरकारचा पुन्हा पुन्हा जाहीर निषेध करतो, कारण ह्या कोनगावच्या गिरणी कामगारांना घागसाहेब, येरुणकर साहेब, 3500 रुपयाचा मेंटेनन्स भरून त्या घरात राहणं परवडणार नाही. त्या घरांना भाडोत्री जर ठेवायचं म्हटलं तर कोणी 5-7 हजार रुपये गिरणी कामगारांना देणार नाहीत. त्यातून 3500 रुपये मेंटेनन्स भरून त्या घरामध्ये राहणं परवडणार नाही. आम्ही 4-4, 5-5 वर्ष पैसे भरलेले आहेत. तुम्ही सरकारकडे मागणी करा, आमचा 4-5 वर्षाचा मेंटेनन्स माफ झाला पाहिजे. आमचे पैसे म्हाडाच्या खात्यात ठेवले तरी दिले नाहीत. आमच्या कष्टाचा, आमच्या आई वडिलांच्या कष्टाचा पैसा आहे. त्या पैशाचं व्याज आम्हाला तुम्ही आमच्या मेंटेनन्स रूपानं तुम्ही आम्हाला द्यायला पाहिजे. अनेक त्या ठिकाणी मागण्या आहेत. त्या ठिकाणी काही लिफ्ट बंद पडले आहेत, लाईट नाहीत, घरात कचरा आहे, खिडक्या तुटल्या आहेत, नळ तुटलेत, संडास भांडी फुटलेले आहेत, वॉशरूम तुटलेले आहेत, किचन तुटलेले आहेत. या सगळ्याचं रिपेअरिंग करून आम्हाला मिळालं पाहिजे. आम्हाला सांगितलं गेलं होतं की मध्ये कोरोनामध्ये त्या ठिकाणी ह्या सगळ्या जागेचं त्या ठिकाणी त्यांनी कोरोना हॉस्पिटल केलं होतं. त्या ठिकाणी काही पेशंटला त्यांनी ठेवलं होतं. त्यानंतर दुरावस्था झाली. त्या दुरावस्थेला जबाबदार कोण? याच्या जबाबदार म्हणून तुम्ही म्हाडाला धरलं पाहिजे आणि म्हाडाकडून आमच्या या कामगारांना, आमच्यासारख्या सगळ्या सामान्य कामगारांना आपण त्या ठिकाणी न्याय मिळवून दिला पाहिजे. मी आपल्याला या ठिकाणी पूर्ण आश्वासन देतो की कोनगाव संघर्ष समिती जी काही तयार झालेली आहे, जी काही तरुण मुलं या ठिकाणी आहेत, ती सर्व मुलं तुमच्या सोबत असतील. फक्त आम्हाला तुमचं सहकार्याच्या ठिकाणी अपेक्षा आहे. मी पुन्हा एकदा आपल्याकडे ही अपेक्षा करतो, त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला नक्की न्याय मिळवून द्याल. या अपेक्षेसह मी पुन्हा एकदा सगळ्यांना जोरदार घोषणा सांगतो, गिरणी कामगार संघर्ष समितीचा, गिरणी कामगार संघर्ष समितीचा, गिरणी कामगार संघर्ष समितीचा, महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध, महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध. धन्यवाद येरुणकर साहेब, घाग साहेब, धन्यवाद.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.